आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातर्फे अल्पसंख्याक हक्क दिन अठरा डिसेंबर हा साजरा केला जातो आहे. त्या निमित्ताने उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष, माजी सभापती शौकत भाई मुकादम, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष जाकीरभाई शेखासन, युवा नेते मयूर खेतले साहेब, कळंबस्तेचे सरपंच आमचे मित्र विकास गमरे साहेब, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा अल्पसंख्याक उपाध्यक्ष इमाम शाह, तसेच अमजद काझी
उपाध्यक्ष अल्पसंख्याक इमाम शाह, अमजद आरेकर.
आरेकर, तस तसेच सर्व उपस्थित बंधूंनो,
फोन करतो थोड्या.
अल्पसंख्याक हक्क दिन हा संविधानाने दिलेला एक घटक आहे. अल्पसंख्याकमध्ये अल्पसंख्याकांची व्याख्या काय येते, तर ज्या राज्यात पन्नास टक्क्याहून कमी लोकसंख्या ज्या समाजाची असेल ते त्यांची गणना जी आहे ती अल्पसंख्याकमध्ये होते. आणि त्यामध्ये मुस्लिम, शीख, बौद्ध, पारसी असे पाच जे आहेत समाज जे आहेत, धर्म जे आहेत, आणि दोन हजार चौदामध्ये दाखल केलेला जैन समाज, असे सहा समाज जे आहेत, सहा धर्म जे आहेत हे अल्पसंख्याकमध्ये गणले जातात.
आणि ख्रिश्चन.
आणि मेजॉरिटीने जे समाज आहेत त्याच्या मागे हे समाज अल्प असल्याने मागे पडू नयेत, त्यांचं सामाजिक आणि शैक्षणिक सुविधा त्यांना मिळाव्यात, त्यांचे हक्क त्यांना मिळावेत, मग इतर सुविधा ज्या असतील त्या त्याही इतर घटकांप्रमाणे त्यांनाही मिळाव्यात, यासाठी मागणीनुसार अल्पसंख्याक आयोग, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची निर्मिती झाली. ब्याण्णवला हे सगळं मंजूर होऊन त्यांना हक्क मिळवण्यासाठी हे जे हक्क हक्क मिळवण्यासाठी ब्याण्णवला जे अल्पसंख्याक आयोगाची निर्मिती झाली आणि त्यानुसार अठ त्याच्या ठरावानुसार अठरा डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. त्या पद्धतीनं आज या ठिकाणी हा आपला राष्ट्रवादी काँग्रेस हा दिन साजरा होतो आहे. सर्वप्रथम मी सर्वांचे स्वागत करतो आणि आपले नेते, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी सभापती शौकतभाई मुकादम यांना विनंती करतो की स्वातंत्र्य भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांना त्यांनी पुष्पहार अर्पण करून
त्यांना अभिवादन.
अभिवादन करावे.
या सगळ्यांनी हो तिकडे या.
इकडे बघा.
अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष जाकीरभाई शेखासन स्वागत करतील. युवा नेते मयूर घेतले साहेब, त्याचे सरपंच
आळेकर
आरेकर यांचा उपाध्यक्ष हे स्वागत करतील, यांचंही स्वागत.
बाबाय अमजदभाई.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं अल्पसंख्याक दिनाचा औचित्य साधून आज या ठिकाणी आपल्या भारताचे यांच्या या या ठिकाणी आपण सर्वांनी त्यांना एक आदरांजली या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरंच एक आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या ज्ञानामध्ये पण थोडीशी भर पडली. खरं तर अशा बऱ्याच गोष्टी असतात, बरेच दिवस असतात की ज्या दिवसाचं औचित्य साधून समाजामध्ये एक चांगलं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी झालं पाहिजे. आणि निश्चित या ठिकाणी आपल्याला बंदरकर साहेब असतील किंवा आमचे शौकतभाई यांच्या माध्यमातून बरेचसे कार्यक्रम होत असतात. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या गोष्टी एक लक्षात आल्या असेल, अल्पसंख्याक समाजाच्या हितासाठी आज बऱ्याचशा गोष्टी शासनादरबारी आहेत, बऱ्याचशा गोष्टी होत आहेत, परंतु अल्पसंख्याक समाज हा मुख्य प्रवाहात राहण्यासाठी त्यांच्या शैक्षणिक असेल, त्यांच्या आर्थिक असेल, सर्व गोष्टींमध्ये चांगल्या प्रकारचं काम होण्याच्या निमित्तानं तो खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमचे शौकतभाई मुकादम, महाराष्ट्र राज्य प्रदेशचे उपाध्यक्ष यांच्या वतीनं आपण सर्वजण या ठिकाणी या छोट्याशा कार्यक्रमासाठी जरी उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा अल्पसंख्याक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष शौकतभाई मुकादम, सर्व कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी यांचं मी स्वागत करतो.
राष्ट्रीय महासभेने, संयुक्त महासभेने एकोणीसशे ब्याण्णव साली जागतिक पातळीवर अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्याचे ठरविले होते. त्याप्रमाणे आज सर्व जगामध्ये अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्यात येत आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम सर्वांना हक्क दिनाच्या शुभेच्छा देतो. या हक्क दिनाच्या पाठीमागचं कारण आहे की मुस्लिम समाजामध्ये किंवा अल्पसंख्याक समाजातील जे घटक आहेत, जसं बंदरकर साहेबांनी सांगितलं, नवबौद्ध असतील, शीख असतील, पारसी असतील, जैन असतील, यांचे जे मूलभूत हक्क आहेत ते त्या समाजाला संविधानानुसार मिळाले पाहिजे.
जय.
त्यासाठी जनजागृती करणं आवश्यक असते. मग शिक्षणाचा हक्क असेल किंवा अल्पसंख्याक समाजातील जो दुर्बल घटक आहे त्यांना कर्ज प्रकरणं असतील, यासाठी शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करणं वगैरे यामध्ये समाविष्ट आहे. या पुढच्या काळामध्ये अल्पसंख्याक हक्क दिन मला वाटते या आपण पहिल्यांदा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. परंतु सर्व ज्या संस्था आहे, शिक्षण संस्था असतील, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल किंवा ज्या आणखी काही शासकीय संस्था आहेत त्यामध्ये सुद्धा हा हक्क दिन साजरा केला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी पुढील काळ काळामध्ये प्रयत्न केले पाहिजेत. मी या ठिकाणी सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांना आभार देतो, आभार त्यांना आभार मानतो आणि आणि आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.